दिन्यू एज्युकेशन इन्स्टिट्यूट,नाशिक संस्थेचे स्वर्गीय अध्यक्ष प्रभाकर पुरुषोत्तम तथा बाबासाहेब वैशंपायन यांच्या जन्मशताब्दी वर्ष सांगता सोहळ्यानिमित्त आठवी जिल्हास्तरीय निमंत्रित 16 वर्षाखालील वयोगट मुले मुली अजिंक्यपद खो खो स्पर्धेचे उद्घाटन उत्साहात संपन्न. दिन्यू एज्युकेशन इन्स्टिट्यूट,नाशिक संस्थेचे स्वर्गीय अध्यक्ष प्रभाकर पुरुषोत्तम तथा बाबासाहेब वैशंपायन यांच्या जन्मशताब्दी वर्ष सांगता सोहळ्यानिमित्त मंगळवार दिनांक 7 जानेवारी रोजी जिल्हास्तरीय खो खो स्पर्धा उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून दिन्यू एज्युकेशन इन्स्टिट्यूट,नाशिक संस्थेचे अध्यक्ष प्रकाश वैशंपायन यांच्या शुभहस्ते हनुमान प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करून फटाक्यांच्या आतिषबाजीने व आकाशात फुगे सोडून प्रभाकर पुरुषोत्तम तथा बाबासाहेब वैशंपायन यांच्या जन्मशताब्दी वर्ष सांगता सोहळ्यानिमित्त आठवी जिल्हास्तरीय निमंत्रित 16 वर्षाखालील वयोगट मुले मुली अजिंक्यपद खो खो स्पर्धेचे उद्घाटन उत्साहात करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे तथा संस्थेचे अध्यक्ष प्रकाश वैशंपायन यांनी यावेळी मनोगतातून राष्ट्रीय व प्रादेशिक खेळांना प्राधान्य द्यावे आणि प्रत्येकाने खिलाडू वृत्तीने खेळावे. खेळ हा अभ्यासा इतकाच महत्त्वाचा घटक आहे, म्हणून प्रत्येकाने मैदानी खेळाबरोबरच इतरही खेळांना महत्त्व द्यावे. तसेच खूप छान खेळा, बक्षिसे मिळवा असे खेळाडूंना प्रोत्साहनपर मार्गदर्शन केले. हे बाबासाहेबांचे जन्मशताब्दी वर्ष सांगता सोहळा आहे असे सांगून खेळाडूंना शुभेच्छा देत उद्घाटन झाले असे जाहीर केले. संस्थेचे स्वीकृत सदस्य भास्कर कवीश्वर यांनी उपस्थित सर्वांचे स्वागत करून प्रास्ताविकातून स्वर्गीय बाबासाहेब वैशंपायन हे ऋषितुल्य व्यक्ती आज जरी आपल्यात नसले तरी त्यांचे कार्य आपल्याला नेहमी प्रेरणादायी ठरते असे प्रतिपादन केले आहे. प्रमुख पाहुण्यांचा परिचय गव्हर्निंग काउन्सिल सदस्या अमृता कवीश्वर यांनी केले. प्रमुख पाहुणे प्रकाश वैशंपायन व उपस्थित पदाधिकारी यांचे बुके, शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी सुषमा चौधरी व तेजल सहारे या राष्ट्रीय खेळाडूंच्या नेतृत्वाखाली क्रीडाज्योतीचे आगमन मैदानावर करण्यात आले व मान्यवरांच्या हस्ते क्रीडाज्योत प्रज्वलित करण्यात आली. तसेच खो खो खेळाडू सुषमा चौधरी या विद्यार्थिनीने उपस्थित सर्व खेळाडूंना शपथ दिली. त्याबरोबरच सुषमा चौधरी व तेजल सहारे या विद्यार्थिनींची दिल्ली येथे होणाऱ्या राष्ट्रीय खो खो स्पर्धेत निवड झाल्याबद्दल त्यांचे पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच सामान्यांसाठी उपस्थित असणारे पंच यांचेही गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आले. आभार प्रदर्शन संस्थेचे सेक्रेटरी हेमंत बरकले यांनी तर सूत्रसंचालन अनिल सानप यांनी केले. स्पर्धा यशस्वीतेसाठी संस्था व सर्व शालेय पदाधिकारी, सर्व समितीचे प्रमुख, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी राजेंद्र सोमवंशी, प्रतिनिधी, नाशिक.
सगळ्यांनी आणि अशा स्पर्धा आपण वारंवार दरवर्षी घेत जाऊ अशी मी आपल्याला ग्वाही देतो. माझे वडील हा खेळ खूप खेळायचे.
त्यांनी सुद्धा नाशिक जिल्ह्यात हा खेळ खूप रुजवला आणि त्यांची आज जन्मशताब्दीची पूर्तता आहे. त्यानिमित्त आपण या स्पर्धा त्यांच्या आठवणीसाठी आयोजित करत असतो. मी त्यांना श्रद्धांजली वाहतो आणि असंच या खेळाला कायम आमच्याकडनं प्रोत्साहन मिळेल याची गॅरंटी देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.